आधार कार्ड ते परत मग नंबर बदला.
हे बघा मित्रांनो, हे बघा काय काय आहे.
कितीतरी हेअरफॉल शॅम्पू
नवरी बाई, नवरी बाई, नवरी बाई.
पुढे पुढे. नमस्कार वहिनी,
नमस्कार.
काय खायली परी?
वरण भात.
खूप आवडतो का? ओ कुक्कू, नमस्कार कर, नमस्कार कर.
आधी.
द्याला का दुसरा डोस रोहिणी का नाही?
नाही.
कधी आता?
आता येतील ना सांगायला.
कधी?
मामा होते तेव्हा एक दिला.
अच्छा.
मग 2 महिने बाद येतील.
हो का? मग काय केलं रोहिणीनं आज स्पेशल?
आलू वांग्याची भाजी, वरण भात, रात्रीसारखं तूप टाकून खायचं, काला मोडून मस्त बेस्ट.
कुठं वरण केलं का रोहिणी?
करते ना मी. तिने कुकर लावलं, उंडा भिजवला, शेंगा उकडायला टाकल्या, चालूच ठेवते.
हो. कुठं रोहिणी?
मोसंबी काय नाही.
आजी, व्हिडिओ मध्ये यावर दर्शक, व्हिडिओ मध्ये या दर्शक. हे पा, काय करायची?
नारळ सोलायला.
वरती वाय. नमस्कार.
नमस्कार.
कशाला नारळ करायची?
महालक्ष्मीचं.
तू खाणार आहे की तू घर?
नमस्कार.
कस काय तब्येत?
मस्त आहे.
मस्त आहे का?
हा.
रोहिणी काय करायली?
रोहिणी नारळ सोलाय.
हो का?
देवाचं नारळ आहे.
काय केलं जेवायला रोहिणी? ये इकडं.
भरायचं आपल्याला.
वाचतले मस्त यायला.
वरण केलं.
हा, मग आता आजपासून तूच व्हिडिओ घ्या ना.
वरण.
हे बघा काय आहे.
वरण.
वरण. आणि काय केलं?
वांग.
तू स्वयंपाक केला का पूर्ण?
नाही.
मग?
वरण लावलं इथे आईने, हे लावलं.
काय हिच्यात लय मस्त वास यायला.
शेंगा. बरं. काय?
काय काय तुला?
जाऊ दे आता.
सांग सांग सांग.
नको तुम्ही.
सांग सांग.
नको.
ते नव्हती खात काय ते.
मग?
ती नारळ सोडा लागली होती.
नारळ फोडती का आता?
हा.
झोप आली का तुला?
झोपले होते मी मग का.
हा.
जीव दमून जाते रे रामा. नाही दमत? चकरा मारा, बाईला घ्या, दवाखान्यातून आलो.
रोहिणी काम करते का नाही?
करते.
हम्म?
करते ना. दळणं आणले, वांगे जाऊन आणले.
मनीष त्याचा व्हिडिओ पाहिला का कालचा?
नाही, दाखवलंच नाही का?
भाऊजी म्हणे तू कशाला मदत पडती असं अन तसं.
हम्म.
पाहिला?
दाखवलंच नाही रोहिणी.
दाखवतो मी आता. आज दवाखान्यात जायचं तुम्हाला. हा.
वहिनीला नेला आज.
आणि तुम्ही ब्युटी पार्लर मध्ये गेलता म्हणे.
हो, कोण म्हणे?
मग व्हिडिओ कोण काढला?
नाही काढलं.
कशाला गेलते?
कोण म्हणे?
अरे म्हणलं कोणतरी.
कोण म्हणलं?
रोहिणी म्हणे ना.
तिचे केस कापून आणले, काल गेलो होतो. हिची कटिंग करून आणली.
हिला बी घेऊन गेलते का परीला? अच्छा.
बाईची कटिंग केली.
हा.
रोहिणीचे केस कापले शेंडे शेंडे.
आज तिला साडी घालू द्या.
कोणाला?
रोहिणीला का नको?
जाऊ दे ना घरातल्या घरात.
चांगली दिसते काय ती ड्रेसपेक्षा?
बाहेर गेले की घालत जाईन भाऊ, घरातल्या घरात पायऱ्यावरून पडली झडली रिकामी कामी उड्यात तर मारत जाती.
हो.
मग आता हे वहिनीची डिलिव्हरी झाली का?
का? वहिनी आवाज कमी करा.
वहिनीची डिलिव्हरी झाली का मग पाहुणे रावळे.
किती तारीख आहे?
22-23 दिली बा.
22-23.
22-23 दिली, नाही दुखलं नाही म्हणेन मग 4 तारखेला नाही तर 3 तारखेला शिजर.
22-23 मग आजची तारीख किती आहे?
20.
मग तुम्ही रिक्षा रेडी तो इथं.
दुखलं तर 2-3 रिक्षाचे नंबर घेऊन ठेवले ना.
हा.
वडरू मामाचा घेतला, इंगळे मामाचा घेतला,
ऐन टायमावर कोणी म्हणजे एकच्या ऐवजी दोन.
ड्रायव्हरच्या घरचे हिवाळे.
कारण की ती सिच्युएशन वेगळी राहते. आहे की नाही?
हा.
अजून काय डॉक्टर तेच मॅडम आहे का वहिनीला बी? ते आपण त्यांच्याकडे गेलतो.
हा.
हो का? मग आता रोहिणीला घेऊन कधी जाणार?
आता रोहिणीला उद्या शनिवार ना, सोमवार नाही.
हां.
हे दोघी दोघी ट्रीटमेंटला वेळ लागते ना.
दोन नंबर लावणं पडते मागं पुढं.
हा, कधी कधी मागं पुढं लागत नाही, मग वहिनीला बसावं लागलं असतं तिथं.
हो.
म्हणून त्याच्यानं म्हणलं राहू दे, तुला गोळ्या आहे सध्या, नंतर मग.
पण तिसरी बाई परेशान करायला.
तिला सांभाळणं म्हणजे लय मोठं आहे.
तिला घेऊन मदत गेली मी. ते मॅडम म्हणली बाहेर थांबा, बाळ आहे तुमच्याजवळ.
मग?
म्हणलं ती राहत नाही मम्मीशिवाय. म्हणे आता इथून पुढं कशी राहणारच आहे म्हणे ती. तिला बिस्किट खाऊ घाला, तिला कुरकुरे खाऊ घाला, तिला पाणी पाजा, वहिनीकडे लक्ष द्या. मग पायाला दम आहे का? बाहेर जाते, घरात येते, तिच्याजवळ जाते. ते मदत बोलवतात ना सांगासाठी. कोणी म्हणते तुमच्यासोबत नाही, आपल्याला सांगते ना ते.
ते मॅडम काय म्हणे अंगणवाडीतले?
काही नाही.
झालं म्हणे का आता?
हा.
काय म्हणे?
आता तिला लसीकरणच्या दिवशी ते आशा वर्करला द्यायचं ते आधार कार्ड, ते परत मग नंबर बदला.
चला मित्रांनो, भेटू थोड्या वेळाने. त्यांची चटणी आहे ना ग?
हम्म.
बाय बाय, पोळ्या नाही करायचं तुला? ऐ, पोळ्या नाही करायची पोळ्या?
हम्म.
अ कुकू, अ परी.
हा.
ही भाजी का दूध आहे ते सांग बरं पहिले.
दूध करते मी, दूध करते.
हा.
हा.
आई.
आमटी.
काय?
कणिक द्यायचं, कणिक.
हो का?
हा.
काय बिट्टा आहे? दूध आहे काय आहे का भाजी आहे काय आहे?
ठेवू का मग?
आई, सांग ना का.
ज्यूस आहे, ज्यूस.
तू खाली बस ना. बस खाली.
ज्यूस आहे, ज्यूस ज्यूस.
तुम्हाला सांग आता, तू काय म्हणली, ही कशाची चटणी आहे?
शेंगदाण्याची आमटी.
हा, आता ती काय म्हणली, शेंगदाण्याची आमटी नाहीये.
ज्यूस आहे.
दूध आहे.
ज्यूस दे काकाला, दे ना प्यायला. त्याच्यात
दूध म्हणले ज्यूस आहे तुम्ही.
टाक ना अजून.
आंघोळ केली नाही का?
नाही.
नाही प्यायचं त्याला, नाही प्यायचं.
त्याला नाही प्यायचं.
थंडा.
नाही काका आहे आपला.
का थंडावरती तू, थंडावरती, थंडावरती, थंडावरती.
काका मारू नका. आज आम्हाला कुठं जायचं विचार ना.
कुठं?
कुठं जायचं बा? चंद्रागाडीत जायचं आम्हाला.
कुठं?
चंद्रागाडी.
कुठं?
डोसा खायला है ना बा? नाही, इकडे पावभाजी घाल ना उधर.
मला पावभाजी देत नाही तुम्ही काल.
रामा दोन दिले भाऊ
आम्ही पुरलीत नाही ते.
एक घास देईन म्हणलं मी आई मला.
मलाच नाही तर तुला कुठून दे?
मी विचारली.
कसं वाजलं?
कसं वाजलं पाहिलं का?
म्हणा म्हणा, मला तुम्ही शाळेत नेऊन सोडा म्हण म्हण ना.
तू कुठं शॉर्टच बेटा?
सांग ना पप्पा, काका सांग ना.
एवढं एवढं एवढं.
ती रडली पाहिजे.
एवढं काही करून देते बाई, ही बी देते त्याची करायची.
शाळेत धाडा तिला आता.
चलती बा.
तरी काय?
उद्या म्हण, उद्या उद्या.
जास्त लाड वाया चालला तिचा आता.
उद्या म्हण ना. तस नाही, हलू नाही एवढा.
उचल हे सगळं. चल.
मग होईल ना.
नको ना, नको ना, नको ना. मम्मी द्यायचं बाहेर द्यायचं, काका
नमस्कार कर एक बार.
पिल्लू नमस्कार कर.
नमस्कार कर ना.
हा.